आता आज आपण इथे येरमाळ्याच्या येडेश्वरीला भेटण्यासाठी आलेलो आहोत. तर खूप येरमाळ्याला गर्दी आहे आणि मी सध्या गाडीमध्येच बसलेलो आहे. थोड्याच वेळात मी चुन्याच्या रानामध्येही जाणार आहे आणि चुना कसा वेचतात, आईसाहेबाची पालखी गडावरून कशी खाली येते तुम्हाला मी दाखवणार आहे. आजचा क्षण हा ज्याच्या घरी आई येडेश्वरी आलेली आहे त्यांच्यासाठी हा पवित्र आणि सोन्याचा क्षण मानला जातो. खूप लोक इथं आलेले आहेत. इतक्या तुडुंब गाड्या, गर्दी आणि <clears throat> इतकी मोठी यात्रा कधी कुठं पाहिली नसेल अशी मोठी यात्रा ही येडेश्वरीची असते मित्रांनो. आणि ह्या येडेश्वरीच्या यात्रेला असंख्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असतात. आणि आम्हीसुद्धा आमच्या पाहुणे मंडळी आणि गुरुभाऊ यांच्याबरोबर इथं येडेश्वरीला आलेलो आहे. आणि थोड्याच वेळात आम्ही चुना कसा वेचतात हे तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड करणार आहे मित्रांनो. आणि तो येडेश्वरीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यामुळं दुसरे लोक बघतील ह्या दृष्टिकोनातून तो व्हिडिओ नक्की शेअर करा. चुन्याच्या रानातला व्हिडिओ, देवीची पालखी आणि तुडुंब गर्दी आणि खूपच भन्नाट असा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आज संध्याकाळपर्यंत मित्रांनो. तर आता चुन्याच्या रानात येण्यासाठी खूप इथं गर्दी आहे. जिथे बघेल तिथं लोक थांबलेले आहेत, गाड्या करून आलेले आहेत. आणि आता सध्या काही बरेच जणांच्या आंघोळ्या चाललेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो चुन्याच्या रानातील व्हिडिओ. चला, आज कोण कोण येरमाळ्याला आलेला आहे तर प्लीज मी गाठ पडलो तर मला भेटा मित्रांनो आणि आपण व्हिडिओ पण काढू मित्रांनो. आई येडेश्वरीची आज खूप मोठी यात्रा आहे. येडेश्वरी म्हटलं तर आई रेणुका मातेचंच रूप मानलं जातं. <clears throat> त्याची खूप मोठी कहाणी आहे. एखाद्या वेळेला मी तुम्हाला लाईव्ह आल्यानंतर ना आई येडेश्वरीची पण कहाणी संपूर्ण मी सांगेल. तर तुम्ही बघू शकता इतकी गर्दी आहे समोर बघा, खूप गर्दी. आम्ही रानामध्ये लांब थांबलेलो आहे आणि असे रानामध्ये लोकांनी गाड्या वगैरे लावलेल्या आहेत बघा. आणि थोड्याच वेळात आता आपण चुन्याच्या रानामध्ये सुद्धा जाणार आहोत मित्रांनो.
आज 4 वाजेपर्यंत येडेश्वरीची यात्रा होईल आणि सकाळी 9 वाजून ते 11 वाजेपर्यंत आई येडामाई गडावरून खाली येणार आहेत. त्याच्यानंतर ना चुना वेचणार, चुना फेक ते मंदिर समितीकडनं चुना फेकला जातो आणि भक्त मंडळी ते चुना वेचतात. परंपरा असते त्यांची चुना वेचण्याची आणि मग ते चुना वेचून पुन्हा देवी आमराई वनात जाते. बघा मित्रांनो, खूप अतिशय भाविक आणि चांगला आणि आनंदाचा क्षण आपल्याला बघायला मिळणार आहे. मी व्हिडिओ टाकल्यानंतर ना आई येडेश्वरीचा, तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट खूप मला महत्त्वाचा आहे माझ्या छोट्या यूट्यूबसाठी आणि माझ्या मेहनतीच्या फळासाठी. मी फक्त जाईन जिथं तिथं आई देवीचं दर्शन तुम्हाला घडवण्यासाठी मी तंतोतंत प्रयत्न करत असतो आणि व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर एक माझ्या मेहनतीचं फळ म्हणून तुम्ही तुमच्या ग्रुपला माझे व्हिडिओ शेअर करत जावा मित्रांनो, जेणेकरून <clears throat> दुसऱ्यांना तो व्हिडिओ. तर आपल्याला आज <clears throat> संपूर्ण बघायचे आहे. अर्पिता तिवारी जी, ये मराठी भाषा है, आप समझ सकती हो क्या? क्योंकि हम महाराष्ट्र से हैं तो मराठी में बात कर सकते हैं. इधर की रेगुलर भाषा ही मराठी है, तो आप समझिए ये भाषा मराठी. मैं इसलिए लाइव आया हूँ कि इधर एक बहुत बड़ी यात्रा चल रही है देवी की, जो खुद रेणुका माता का रूप है इधर, जो इस रूप में इस गांव में बहुत लोग जमा होते हैं और बहुत लोग जमा होके इधर बहुत बड़ा फेस्टिवल जैसा रहता है. तो इसलिए मैं लाइव आके बता रहा हूँ कि आज एडेश्वरी रेणुका माते का रूप जो बोल रहे हैं उसे एडेश्वरी बोलते हैं. तो इस एडेश्वरी रूप में कितना कैसी यात्रा रहती है, कैसा फेस्टिवल इधर का वो रहता है, वो मैं दिखाने के लिए लाइव आया हूँ. Thanks. तर मित्रांनो, आपल्याला येडेश्वरीच्या यात्रेचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर लवकरातच लवकर मी चुन्याच्या रानामध्ये जाणार आहे, आई येडेश्वरीचं दर्शन घेणार आहे. आणि आज बघा, पौर्णिमा आहे आणि देवीचाही वार आहे. येरमाळ्याच्या आणि येरमाळ्याच्या आसपासातील लोकच काय, तर संपूर्ण महाराष्ट्रातील खेडंपाडं ही या यात्रेसाठी लुटलेलं असतं बघा मित्रांनो.
हा, तिथंच ठेवायचं. बर बघा.
खूप असा आनंदाचा क्षण आहे आणि मी तो व्हिडिओ मी लवकरात लवकर आज येडेश्वरीचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.
काय नाही म्हणलं येताना.
आई येडेश्वरी आणि श्री तुळजाभवानी माता माझ्या यूट्यूब सबस्क्रायबरला त्यांची इच्छा पूर्ण करो, त्यांना शुभ आशीर्वाद मिळो.
टमटम सगळेजण म्हणत होते आणायचंय हम्म. मग तिथं मंदिरापाशी उतरायचं. गाडीत बसून राहशाल तुम्ही.
आई जगदंबा, आई तुळजाभवानी, आई येडेश्वरी यांचा सदैव आशीर्वाद हे माझ्या यूट्यूब बांधवांना राहो, हीच मी येडेश्वरीच्या चरणी प्रार्थना करतो मित्रांनो.
अगं का रात्रीच आणायला पाहिजे होतं, बसून राहिले असते तुम्ही गाडीत, एवढं काही नाही. किती का लोक आहे इथं पोरं घेऊन.
तर आता चला तर व्हिडिओ माझा शेअर करा मित्रांनो.
जरी चुन्याच्या रानात नसतं राहिलं ना, तरी इथं राहिलं असतं.
आता मी ऑफलाईन जात आहे. संध्याकाळपर्यंत मी आई येडेश्वरीचा व्हिडिओ अपलोड करत आहे.
हा, सामान तिथंच.
धन्यवाद.
हा.